जो आम्हाला म्हणजे बोलायलासुद्धा खाली नव्हता आमच्यासोबत आणि एका छोट्याशा म्हणजे कामामुळे आमचं स- काम सहज झालं. So hello guys, welcome back to new blog. आणि खूप दिवस झाले ब्लॉग नाही आले, कारण थोडंसं बिझी होतो आम्ही त्याच्यामुळे. आणि याच्या पहिलेचा ब्लॉग जो बघितला तुम्ही तोच आम्ही सात दिवसा पहिले टाकला आहे, सात दिवसानंतर टाकलेला आहे. सो खूप वेळ झाला आणि काही काम होते आमच्या मागे. जो तुम्ही ब्लॉग बघितला पहिले तोच ब्लॉग आहे हा, अपलोड चालू आहे. आणि इकडे टी व्हीचं यूट्यूब सगळं सेटअप करून ठेवलं आहे आम्ही, कारण की आज आम्ही वायफाय चेंज केलेलं आहे आमचं. आणि पूर्ण वायफाय पहिले जिओ होतं आमच्या आमच्याजवळ जिओ फायबर होतं पहिले. आणि मस्तपैकी छोटा आणि सिम्पलपैकी एक मस्त वायफाय लावला, तुम्हाला दाखवतो. ते बघू शकता तुम्ही, छान एअरटेलचा वायफाय आहे. आणि हे आम्ही आता आज इन्स्टॉलेशन झालं याचं. हां हां तर हे जे वायफाय आम्ही आज लावलं, इन्स्टॉल केलं आहे, हे एअरटेलचं आहे. आणि पहिले पण आमच्या जो एअरटेलचं होतं, हे मॉडेम नवीन आलेलं आता आणि छोटंसं आहे, हेच वायरिंग मीच केली आहे ही.
Flashback.
वायरला राहते, पकडून ठेवते एकदम स्पीड कॉन्स्टंट.
काय नाही, पहिले यूज करा नंतर पैसे द्या.
तुम्ही म्हणजे विचारलं नाही का त्याला? याचे चार पाच हे आहे कनेक्शनचे नाही का?
नाही, हे फक्त मी राउटर म्हणजे इंटरनेटच घेतला, डी टी एच वाला नाही घेतला.
इंटरनेट घेतलं का? कारण की याचे कसं आहे.
Hey guys, welcome back to new blog. कशा आहात सगळे? होप सो सगळे स्वस्त असेल. तर मी आहे जान्हवी आणि तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. सो व्लॉग आता डेली थोडं मध्ये गॅप गेली, सात दिवस जवळ एक हफ्त्याची गॅप गेली. व्लॉग बनवून होता पण एडिटिंग करायला वेळ नव्हता, कारण तुम्हाला माहिती आहे सगळं मॅनेज करावं लागतं, गौरवचं ऑफिस, सोबत सोबत घरातले कामं आणि एडिटिंगसुद्धा. तर आता सकाळची वेळ आहे, माझी आंघोळ वगैरे व्हायचीच आहे, झाडू पोछा ऑलमोस्ट झालेला आहे, कारण सकाळी उठल्यावर सगळ्यात आधी झाडू पोछा मोर इम्पॉर्टंट, तर ते झाल्याशिवाय फ्रेश पण नाही वाटत घरात. छान मस्तपैकी क्लिनिंग झालं आहे. आणि काय झालं, काल एक मजाच झाली, तर आमचा सिलेंडर गेला. असं नेहमीप्रमाणे सिलेंडर गेल्यावर मग काय, तर मग इंडक्शनचा यूज करावा लागतो. आणि आता फक्त याच वेळेस, कारण आम्ही लवकरच आता सिलेंडरचे काम करून टाकू, कारण आता नाही होत, कारण इंडक्शनवर स्वयंपाक बनवायला खूप जास्त वेळ लागतो आणि त्यासोबत इलेक्ट्रिसिटी पण खूप जास्त जळते.
म्हणून म्हटलं की अब नाही बेटा. तर म्हणून मग आता लवकरच आम्ही आहेच गव्हर्नमेंटची स्कीम जी की सिलेंडरची, वर्षातले किती मिळतात, तीन ना, तर वर्षातले तीन सिलेंडर मिळतात फ्री.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
सो लाभ घ्यायचा गव्हर्नमेंटचा, आपण वोट करतो तर घ्यायलाच पाहिजे. मग म्हटलं एक सिलेंडरचं काम करून टाकणार आता हातोहात. आणि हे बघा इथे काढून ठेवलं आम्ही सिलेंडर, अजूनपर्यंत सिलेंडरवाला आलेला नाही आहे. आज येईल ना, दोन दिवस होऊन आले आहेत. काल पण मी स्वयंपाक इंडक्शनवर पण बनवला आणि खरं सांगते एक एक गोष्ट बनवायला खूप वेळ लागतो, म्हणून मग जास्तीचा स्वयंपाक बनवू पण शकत नाही. तर आता पण आज मला नाश्ता बनवायचा इंडक्शनवर. आणि काय झालं की एवढ्यात मी बाहेर गेली नाही, तर भाजी मार्केटमध्ये सुद्धा गेलो नाही, भाजीचं वगैरे काही एवढं आणलेलं नव्हतं त्यामुळे. आणि आता इकडे गौरवचं ऑफिस पण सुद्धा सुरू आहे, तर तो सुद्धा बाहेर जाऊ शकत नाही, काही सामान बोलवायचं होतं. आणि आज काय झालं, सकाळी सकाळी चहा बनवत होती, चहापत्ती संपलेली होती. तर मी प फर्स्ट टाईम ब्लिंक फर्स्ट टाईम ब्लिंकिटवरून ऑर्डर टाकलेला आहे आणि यामध्ये मी काय काय बोलवलं आहे मी तुम्हाला दाखवणार आहे. सो एक मिनिट, हे बघा मी असं पॅकेट बोलवलं आहे. आणि ब्लिंकिट मला असं वाटायचं आधी की आमच्या इथे सर्व्हिस नसेल, पण ॲक्च्युली चेक केलं तर आहे आणि त्यांनी आणून दिलं आहे लवकरच. किती फास्ट आणून दिलं म्हणजे पंधरा ते वीस मिनिट पण नाही लागले, लवकरच आले ते. आणि मला काही सामान म्हणजे ग्रॉसरीमधलं काही सामान हवं होतं ते मी ब्लिंकिटवरून ऑर्डर टाकलेलं आहे. ही मी फर्स्ट टाईम ऑर्डर टाकलं ब्लिंकिटवरून, नाहीतर अदरवाईज आम्ही मग दुसरे कुठले ॲप्स यूज करायचो. तर चलो चेक करू आपलं सामान कसं आलं आहे, क्वालिटी कशी आली आहे, खरंच आहे का बेस्ट, म्हणजे जेणेकरून मला असं इमर्जन्सीमध्ये काहीही बोलवता येतं. कारण कसं होतं ना की आपल्याला घरातले कामं करता करताना काही अशा गोष्टी हव्या असते ज्या मोबाईल पडला होता माझ्या हातातून, आणि काही असं सामान असते जे की आपल्याला गरज असते आणि गौरव म्हणजे माणूस वगैरे कोणी बाहेर जाणारं नसतं. आता मॉर्निंगची वेळ आणि मी मी सुद्धा खाली जाऊ शकत नाही सामान आणायला सोसायटीमध्ये, आंघोळसुद्धा व्हायची आहे, कामं पण व्हायची आहे. मग म्हटलं कमी वेळात हे काम बरं, माझे बाकीचे कामं होतपर्यंत ब्लिंकिटचं ते सगळं सामान येऊन गेलं. आणि चहासुद्धा नव्हता, थोडाच चहा होता, म्हणून मग मी सकाळी चहा बनवताना तो यूज करून घेतला. मी म्हटलं आता परत सं सायंकाळचा चहा बनवायला चहापत्ती लागेल, म्हणून मग मी ती पण बोलवली. आणि काही गोष्टी बोलल्या, जसं लास्ट टाईम लास्ट व्लॉगमध्ये बघितलं, फिल्टर तर आता फिक्स झालं आहे आपलं. एक एक काम माझे सुरू आहे फ्लॅटमधले जे इम्पॉर्टंट आहे. अदरवाईज मी असे कुठले कामं करत नाही आहे जे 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 की आता सध्या तरी मला इम्पॉर्टंट नाही आहे आणि फालतू वेस्ट ऑफ मनी करण्यात अर्थ नाही आहे. भरपूरसे कामं आहे या वर्षामध्ये पैशाला, सो म्हणून म्हटलं जे इम्पॉर्टंट आहे तेच कामं करू आता यावेळेस.
जसं की बाईक इम्पॉर्टंट होती, जे तुम्हाला माहिती आहे, खूप वर्षापासून तुम्ही व्लॉग बघत होते आणि आम्हाला बाईकची खूप जास्त नीड होती. त्या बाईकवर म्हणजे खूप जास्त त्रास पण व्हायचा, सो तीसुद्धा झाली. आणि फिल्टर बसवणं खूप गरजेचं होतं, जे की आता आम्हाला इकडे कंपल्सरी राहायची गरज पडेल, तर म्हणून म्हटलं फिल्टर आपल्याला आवश्यक आहे. आधी खूप आधी करायचं होतं हे काम, पण ॲक्च्युली काय झालं ना की तेव्हा आम्ही म्हणजे काही दिवस गावाला काही इकडे असं राहायचं म्हणून मग आम्ही तेवढं टेन्शन नाही घेतलं. आणि तेव्हा हेल्थ इश्यूला पण घेऊन एवढं सिरियस नव्हतं होतो. ॲक्च्युली आम्ही आधीपासून हेल्थ इश्यूला घेऊन सिरियस आहे, बट तेवढं काही आम्ही माइंड नाही केलं या गोष्टीला. पण आता नीड वाटली आणि खरं तर आर ओ असायला पाहिजे, मोस्ट इम्पॉर्टंट आहे.
सर अभी जो आपका सेकंड वाला सेशन के लिए बोला आपको, राइट?
कारण कसं असतं ना, health issue ninety percent health issue पाण्यामुळे होतात आणि पोटाचे वगैरे विकार तर तुम्हाला माहिती आहे जाम होतात.
रिफंड हो जाएगा फाइव
तर म्हणून म्हटलं वन टाईम इन्व्हेस्टमेंट करायचं म्हणून एवढं महागाचं आम्ही घेतलेलं आहे. आता सगळे म्हणाले की एवढं महागाचं का, तर त्याच्यामागेही रिझन आहे, ऑटोमॅटिक आहे आणि अपडेट आहे.
तो अभी जो आपको बोला है
सो आम्हाला हे खूप जास्त आवडलं होतं. आणि आमचं कसं आहे, जे आवडतं आम्ही ते लेट घेतो पण थेट घेतो, कारण कधी पण कुठलंही काम असं वन टाईम करायचं असेल तर माणसांनी थोडं लेट घेतलेलं बरं, चांगलं घेतलेलं बरं. म्हणून मग ठीक आहे म्हटलं वन टाईम करायचं तर करून टाकू. आणि चलो मी तुम्हाला दाखवते की मी ब्लिंकिटवरनं काय बोलवलं आहे आज ग्रॉसरीमध्ये. माझ्याकडे सांगते ना, फ्रीज पूर्ण अख्खा खाली आहे आणि बाहेरसुद्धा जाणं झालं नाही. तर बघते आता आज सायंकाळी वगैरे झालं तर मी बाजार घेऊन येईल, कारण ते बाजार भरतो आणि त्याच दिवशी भरपूर भाज्या मिळतात, व्हॅरायटी.
वैसे तो इसमें तो कोई आपकी गलती नहीं कि लाइक आपने ऑर्डर नहीं किया था और आपको लेट ऑर्डर हो, ऐसा कोई बात नहीं, तो वो टाइम पे ऑर्डर किया, बट डिलीवरी मेरी तरफ से नहीं हो सकता है कि आपको ऑर्डर नहीं कराया तो उसके लिए मेरे को माफ़ी चाहिए
या आधी पण सांगितलं असेल मी, तिथे खूप साऱ्या व्हॅरायटी असतात भाज्यांच्या. तर आता तर उन्हाळा लागलेला आहे, बघू आता आज पाहते मी सायंकाळच्या वेळेस जाणार, कारण फ्रीज खाली असला आणि किचन खाली असलं तर बाईला गमत नाही, हे सत्य आहे. कारण घरामध्ये काही नसलं असलं तरी चालतं, पण खायच्या गोष्टी ज्या काही डेली नीडच्या गोष्टी असतात स्वयंपाकातल्या वगैरे, ह्या सगळ्या संपल्या ना की खरंच किचनमध्ये ग करमत नाही आणि यावं पण नाही वाटत.
अभी जो आपका ये रिटर्न वाला ऑर्डर है, लाइक आपका जो रिटर्न उसके लिए मैं टिकट रेज कर देता हूँ,
पण सगळं भरून असलं ना छान वाटतं.
टिकट रेज कर देता हूँ ताकि वो ऑर्डर आपका फिर से रीअटेम्प्ट कर सके।
कारण आधीपासून कसं गावात राहणं आहे आणि घरी घरी कसं अनाज वगैरे सगळ्या गोष्टी लावून राहायच्या, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीचं एक वेगळंच हे आहे. तर तुम्ही पण समजू शकता जर गावाकडे राहणारे असेल तर. म्हणून मग म्हटलं आता आज तर मी फायनली भाजीचं सगळं आणायला जाणार, पण आता अर्जंटमध्ये ब्लिंकिटवरनं मी काही ऑर्डर केलं आहे ते मी तुम्हाला दाखवते.
वो ऑर्डर करना होता है फिर ये जो ऑर्डर है ना नहीं।
चला. सो फायनली सकाळच्या वेळेस चहा बनवायला चहापत्ती नव्हती तर ती बोलवली आहे. आता कोण बोलवतं चहापत्ती, पण गौरव बिझी आहे म्हणून म्हटलं चला जाऊ दे, संध्याकाळी आणखी काम पडेल म्हणून चहा बोलवला आहे. एक कढी दही, जे की मी ठरवलं आहे आज मी रव्याचे चिले बनवणार आहे नाश्त्यामध्ये. सो त्यासाठी कढी दही बनवलं आहे जे की आंबट असतं, आणि काही कढीपत्ता जो की एकदम फ्रेश आणि छान आलेला आहे. तर सोबतच मी बोलवलं आहे काकडी, कुकुंबर. तर हे बघा अशा पिशवीमध्ये आले आहे, पोतलीमध्ये दोन. हे बघ जरा. सो क्वालिटी एकदम बेस्ट आणि खरंच क्वालिटी बेस्ट आहे. आपण पण निवडून नाही काढू शकत भाजी ज्याच्यातून एवढा क्लिअर आणि चांगलं आहे. हे क्लीन आहे पूर्ण, एकही असं डार्कसुद्धा नाही आहे. तर मी आता आंघोळ करून भेटते गाडी गाईज, कारण गाईज कारण बाकीचे पण कामं व्हायचे, तर कामंसुद्धा करावं लागतं ब्लॉगिंग सोबत सोबत. चलो बोलू पुढे. आणि चॅनलवर नवीन असाल तर सगळ्यात आधी सबस्क्राईब करा आणि हा ब्लॉग लास्टपर्यंत एन्जॉय नक्की करा.
A few inches later.
तर गाईज फायनली माझी आता आंघोळ झालेली आहे आणि पूजा वगैरे सगळं झालं. बस आता थोडं नाश्त्याचं बनवते कारण भूक लागलेली आहे. तर म्हटलं आज काहीतरी वेगळी डिश ट्राय करावं म्हणून मी आज जसं मगाशी बोलवलं ब्लिंकिटवरून मी कढीपत्ता आणि एक हे बोललं होतं काकडी. तर मला काकडी टाकून छान चिले बनवायचे रव्याचे. सो त्याची जर रेसिपी लागत असेल तर मी चॅनलवर शॉर्टमध्ये टाकलेली आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. आणि त्याचबरोबर चला आता करूया आपली सुरुवात. मी सगळं कट करून ठेवलं, तुम्हाला दाखवते. इकडे बघू शकताय काकडी कट करून ठेवलेली आहे, म्हणजे पूर्ण किसून ठेवलेली आहे. इकडे कांदा, टमाटर टमाटर कट करायचं आहे, मिरची, कढीपत्ता, सांबार कट करून ठेवलेला आहे. आणि इकडे मी लागेल तेवढ्या प्रमाणात असं रवा काढून ठेवलेला आहे. सो आपल्याला ऑप्शन नाही आहे म्हणून इकडे इंडक्शनवर बनवावं लागणार आहे, कारण अजूनपर्यंत आपला सिलेंडरवाला यायचा आहे. सो चलो स्टार्ट करू, कारण सिलेंडरवाला येणार नाही येणार याची गॅरंटी नाही, म्हणजे कधीपर्यंत येईल याची गॅरंटी नाही. येईल तर नक्की, कारण ऑनलाईन टाकलेलं आहे. तर म्हटलं भूक लागली आहे तर इंडक्शनवरच छान मस्त रव्याचे चिले बनवते आणि तुम्ही पण नक्की ट्राय करा. इन्स्टंट बनणारे आहे. जर तुमच्याकडे काकडी वगैरे काही नसेल तर तुम्ही शॉर्टकट पण बनवू शकता, जसं की सुजी म्हणजेच रवा घ्यायचा, त्यामध्ये कांदा टमाटर जे काही आहे आपल्याकडे ते अवेलेबल ते टाकायचं, तिखट मीठ हळद थोडं चवीनुसार ॲड करायचं आणि छान मस्त तव्यावर पसरवून एन्जॉय करायचं आणि छान टेस्ट घ्यायची, खूप छान लागतं. तर मी ट्राय करते फर्स्ट टाईम. तर खूप सो तुम्हाला तर माहिती आहे ही रेसिपी मी नक्कीच कंप्लीट यूट्यूबवरनं बघितली असेल, कारण टेस्ट बिघडली नाही पाहिजे, <laughs> काही बनवलं तर टेस्टी लागलं पाहिजे, मॅटर हा असते. तर मी यूट्यूबवरनं बघितले आणि सगळ्यात प कोणीही असो सगळ्यात पहिली जर रेसिपी ट्राय करत आहे तर तो यूट्यूबवर बघून नक्की बनवतो. तर मी पण यूट्यूबवर बघितली आणि म्हटलं इन्स्टंटमध्ये नाश्त्यात काय बनवू शकतो, कारण आता आपल्याकडे तर इंडक्शन आहे, गॅस नाही आहे. तर म्हटलं चलो रवा पण आहे, सगळं काही आहे आपल्याकडे, तर आज मस्तपैकी गरमागरम रव्याचे चिलेच बनवू.
Meanwhile.
Cylinder आलेला आहे फायनली. आणि आज गौरवनी कॉल केला त्या लोकांना आणि म्हटलं की सर थोडं लवकर करा सिलेंडर. त्यांनी बोलले की दोन तीन दिवस लागेल. तर बापरे म्हटलं एवढा. मग त्यांनी सांगितलं की सर थोडं इमर्जन्सी आहे, द्या सर सिलेंडर. तर त्यांनी आता पाठवलेलं आहे आणि फायनली आपलं सिलेंडर आलेलं आहे. आणि परत एक गुड न्यूज आहे आपल्यासाठी, तहसील ऑफिसमधनं कॉल आला होता काल तुम्ही मेल केला होता.
काय म्हणते?
मी म्हटलं हो सर. तर मला तुमच्याकडे काही ऑनलाईन अप्लाय केलं होतं का म्हणते. मी म्हटलं हो. तर त्याचं काही नंबर वगैरे आहे का द्या. मी म्हटलं थांबा दोन मिनिट, माझ्या हस्बंडकडे आहे ते ऑफिसचं.
One eternity later.
Guys आत्ता ऑफिस झालं, थोडा वेळ झाला माझा. आणि आज तर सांगायची एक गोष्ट महत्त्वाची म्हणजे आम्ही ज्या हो आल्यावर सांगू, पण ज्या कामासाठी आम्ही तीन चार महिन्यासाठी धडपड केली आणि ते फायनली काम एका छोट्याशा गोष्टीमुळे झालं, ते तुम्ही विश्वास नाही करू शकाल.
आल्यावर सांगू ना.
जो आम्हाला म्हणजे बोलायलासुद्धा खाली नव्हता आमच्यासोबत आणि एका छोट्याशा म्हणजे कामामुळे आमचं काम सहज झालं आणि एवढे पैसेसुद्धा वाचले आमचे. <clears throat> Social मीडियाचा पॉवर याला म्हणते. आणि एका जस्ट क्लिकमुळे एवढ्या मोठ्या म्हणजे ऑफिसमधून आम्हाला कॉल आला होता. सो
काय कर
सो let see, तुम्हाला सांगतो आम्ही. आता तर आम्ही पाणीपुरी खायला चाललो बाहेर. तुम्हाला मेल पण वाचून दाखवू आम्ही, तो मेल केलेला आहे गोष्टीसाठी.
जास्तच भारी वर्ड्स होते मेलमध्ये.
तर आल्यावर सांगतो. पहिले आता पाणीपुरी खाऊन येतो, ठीक आहे. चला ब्लॉग एन्जॉय करा. नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. मागचा ब्लॉग बघितला नसेल तर नक्की बघा. आम्ही जे फिल्टर लावलं होतं त्याचा ब्लॉग आहे तो. सो एन्जॉय करा, ठीक आहे.
Two thousand years later.
तर गाईज आता वाजले किती वाजले, दहा पन्नास झाले आणि आत्ता इकडं जेवण झालं माझं. आणि मॅडम इकडं जेवण करून झालं, खिचडी बेसन,
बेसन नाही,
ते रिदम आहे, खिचडी दही मिरची आहे.
दही मिरची, भूक नव्हती जास्त.
तर आम्ही बाहेरून मगाशी सांगितलं तुम्हाला मी की दहीपुरी खाऊन आलो आम्ही, म्हणून काय तेवढी भूक नव्हती. आणि आजचा विषय कसा झाला तुम्हाला सांगतो, जसं जेवण होऊ द्या, ठीक आहे, सविस्तर एकदा सांगून.
सो फायनली जेवण झालं आहे. I am back.
Yes, याचीच वाट पाहून राहिलो होतो आपण.
आणि जसं की गौरवनी मगाशी म्हटलं तुम्हाला की एक मिरॅकल घडलं आहे. आणि मिरॅकल याच्यासाठी म्हणतो आम्ही, कारण तुम्हाला सांगणं गरजेचं यासाठी आहे, कारण तुम्हाला पण एक एक्सपिरियन्स म्हणून, म्हणजे तुम्हाला पण कामात येऊ शकते ही गोष्ट.
ही गोष्ट तुमच्या खूप कामात येऊ शकते,
आणि आजकाल सोशल मीडियाला जसं जेवढा वाईट यू वाईट यूज होतो आहे, मिसयूज होतो आहे, तेवढा चांगलाही यूज होतो.
चांगला यूज करता येते.
तर आम्ही तोच काहीतरी प्रयत्न केला, प्रयत्न नाही म्हणू शकत, सक्सेस झाला आहे.
सक्सेस झाला, आपण टाइमपास करत होतो पण माहीत होतं हे होऊ शकते म्हणून.
आता म्हणजे हा ह्या व्लॉगमध्ये बोलण्याचं कारण असं काहीच नाही आहे की गव्हर्मेंटच्या कुठल्याही गोष्टीला आम्ही म्हणजे हे करतो आहे, म्हणजे वाईट उद्देशातून कुठलीच गोष्ट आम्ही करत नाही आहे या व्लॉग थ्रू. आम्ही फक्त ही गोष्ट क्लिअर करतो आहे, जर समजा की एखादी गोष्ट, ते एक म्हण आहे, घी अगर सीधे उंगली से ना निकले तर उंगली टेढ़ी करनी पडे.
हम्म.
प्रत्येक ठिकाणी सरळ आणि साध्या विचारांनी राहणं गरजेचं आहे असं जरुरी नाही, राहा, पण कुठे कुठे माणसाला अशा हार्ड डिसिजन घ्यावं लागते जिथे आपण कुठे कुठे आपण डोक्याने यूज करत नाही, म्हणजे डोकं यूज करत नाही, तिथे फक्त आपण मनाने विचार करतो.
हम्म.
आमचं तसंच होऊन राहिलं होतं. जसं की तुम्हाला माहिती आहे, लास्ट जुने ब्लॉग बघितले तुम्ही,
तीन महिने चार महिने आम्ही घुमूनच घुमून राहिलो, घुमूनच घुमून राहिलो. म्हटलं हे काही फायद्याचं नाही आहे, हे आपला नुसतं पेट्रोल वेस्ट आहे.
आणि तुम्हाला तर माहिती आहे तहसील इथून जवळजवळ पंधरा किलोमीटर आहे बेलतरोडीपासनं, म्हणजे बेसामधनं, जिथून आम्ही जिथे आम्ही आता सध्या राहतो आहे.
पंधरा किलोमीटर दूर आहे.
तर म्हणजे पंधरा किलोमीटर जाणं आणि पंधरा किलोमीटर येणं आम्हाला एवढं हार्ड पडत होतं, म्हणजे पेट्रोल किती लागायचं, एक्झर्शन किती व्हायचं <coughs> आणि तिथे जाऊन पण काय उत्तर मिळायचं, करा, होईल, बघू, पाहू, अशा आन्सरने आम्ही कंटाळून गेलो होतो.
हम्म. हम्म.
एक सेकंड. तर असे आहे गव्हर्नमेंटचे काही कामं. सगळेच कर्मचारी असं करतात असं नाही, पण काही काही कर्मचारी आहे. आता प्रत्येकाशी असं बिहेवियर असेल त्यांचं, मी असं म्हणत नाही, पण आमच्यासोबत त्यांचं तसंच व्हायचं. जेव्हा आम्ही तिथे ऑफिसमध्ये जायचो तहसीलमध्ये, तर तिथे जे ऑफिस म्हणजे बसतात, जे रेशन कार्डचं इन्क्वायरी करायला जातो ते ते असे प्रॉपर आम्हाला सांगत नव्हते. मोबाईलमध्ये राहायचे, आम्हाला करून घ्या असं चिडायचे, ॲटिट्यूड दाखवायचे. म्हणजे असं वाटायचं की यांना पगार नाही मिळत, हे फक्त खाली बसलेले आहे.
हम्म.
सरकार एवढा पगार देतात बा, तर मग आपल्यालाही काही गाईड करणं गरजेचं आहे ना. तुम्ही पगार घेताय तर ऑब्विस आहे ना, तुमच्याकडून आम्हाला तसंच हे मिळायला पाहिजे ना रिस्पॉन्स. सो असं काहीच होत नव्हतं आणि खूप थकलो आम्ही. आणि बाहेर मग विचारलं, आम्ही डिसिजन घेतलं की बाहेर करायचं. मग बाहेर करायचं तर दोन दोन हजार, पंधराशे, कोणी काय म्हणत होतं, कोणी किती, म्हणजे पैशाचा खेळ, कोणी तीन हजार म्हणत होतं. मग असं करत करत आम्ही विचार केला, यार जिथे आपलं फ्रीमध्ये काम होतं तिथे आपण पैसे का मोजायचे, आणि गव्हर्नमेंटच म्हणते की तुम्ही रेशन कार्डला पैसे खर्च करू नका, मग का करायचे.
हम्म.
<clears throat> म्हणून मग डिसिजन घेतला. काल मला अचानक बसल्या बसल्या एक आयडिया आली की आपण आता नेक्स्ट सुट्टीला जायचं तहसीलमध्ये आणि सरळ तहसीलदाराजवळ जायचं, कारण आम्ही असे डिसिजन घेतो मग तर सरळ
हम्म. वर्धेचं मागे वर्धेत तेच झालं. तो म्हणे दादा म्हणे नाव निघासाठी तीन दिवस लागते म्हणे.
तिथलं कुठलं गाव आहे ते
म्हटलं वर्धा
ना ते हो वर्धा डिस्ट्रिक्टमध्ये देवळीला.
देव सॉरी देवळी देवळी देवळीच होतं.
तर देवळीला गेलो होतो, तिथे पण तोच प्रॉब्लेम होता. मग डायरेक्ट आम्ही त्या ऑफिसमध्ये गेलो, त्या सरांशी बोललो डायरेक्ट.
तहसीलदाराच्या कॅबिनमध्ये घुसलो सर, म्हटलं सर असं असं कंडिशन आहे.
काय म्हटलं आम्ही किती चकरा मारायच्या म्हटलं.
काहून रे म्हणे, काहून काम नाही म्हणून राहिलं म्हणे.
डायरेक्ट त्यांना बोलवलं आणि त्यांना झापलं आणि यांचं काम पहिले करून द्या म्हटलं.
हा करून द्या म्हणे पहिले.
आम्ही नागपूरवरनं दहा दहा वेळा येऊ शकत नाही म्हटलं. तर मग असं झालं. आणि खरं सांगते ना, कुठे कुठे आपला कठोर डिसिजन घेणं खूप गरजेचं असते, कारण सगळ्याच ठिकाणी आपण नॉर्मली बिहेव केलं ना तर आपले कामं होतच नाही, कधीच नाही होत. म्हणून मग इथे पण तसा सीन झाला होता.
काल मग म्हटलं गौरवला सुट्टी असेल त्या दिवशी फक्त तू चल, मी बघते आता तहसीलदाराशी मी बोलणार आता. पण काय झालं मग मग एक आयडिया सुचली, याला याला याने इंटरनेटवर सर्च मारलं तहसीलदाराचा नंबर मिळतो का आपल्याला, तर तो मिळाला.
हम्म, हम्म, हम्म.
लक स्वामी कृपेने तो मिळाला. आणि मग आम्ही काय केलं, त्यांना मेल केला, सरळ सरळ मेल केला. मेल काय केला ते पण सांगणार मी पुढे.
सरळ मेल.
तर मेल केला, मेलचं काय आन्सर आलं हे नंतर सांगेन, पहिले मेल काय केलं हे सांगते मी तुम्हाला. वेट, आता आपल्याला मेल, तर गाईज मी मेल सांगते तुम्हाला काय केला.
तर अ, त्या दिवशी आणि त्या ज्या ज्या ईमेल I डीवर आम्ही मेल केला त्या ईमेल I D genuine email I D होती आणि त्या तहसीलदाराचा फोटोसुद्धा आहे त्याच्यावर.
ती original त्यांची जेन्युअन होती.
म्हणजे बाकायदा मागे नसते का ती गोल्डन कलरची नेमप्लेट असते ऑफिसमधली.
तर तिथे तो ऑफिसमधलाच आहे.
हां.
तर तिथे मेल असा केला होता मी,
I am Janhvi Gaurav Pande, residence of dot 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 Nagpur.
हां I am right, हां
I am writing here to inform you that I have been visited more than ten to fifteen times. Now I am frustrated. म्हणजे आम्ही कंटाळलो आहे by visiting you every time.
थकून गेलो आहे, कंटाळलो आहे, दहा पंधरा दिवस
For your information dot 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 struggling from my ration card from two to three months. No one gonna take it seriously even after multiple visits. So काय लिहिलं आणखी, <clears throat> they don't have time to reply us. Being a citizen of Nagpur, it's your duty to make sure we are getting a good services.
service.
I will visit last time to get my ration card done. तर त्यांचा तिकडून अं, हे आला, रिसिव्ड your email.
त्यांचा डायरेक्ट रिप्लाय आला.
रिप्लाय आला, रिसिव्ड your email.
आणि रिप्लायच नाही तर पुढे सांगते काय ना, मेल केला, मेलमध्ये काही अशा क्लिअर तीन चार गोष्टी होत्या. पहिली तर गोष्ट तो मोबाईलमध्ये होता, हा इश्यू तिथे टाकलेला.
त्याला लय गरम केलं असं मी सांगतो.
आणि तहसीलदारांनी स्वतः जाऊन ऑफिसमध्ये त्याला म्हटलं, सर भाऊ तू तू हे काय आहे, मेलमध्ये मला असं झालं, तू त्यांचं काम करून दे कोणत्याही सिच्युएशनमध्ये.
भाऊ काय माहिती
तर आज त्यांचा फोन आला, जो मोबाईलमध्ये राहायचे,
जो आम्हाला गरमी दाखवत होता.
हां जेही कोणी ते मोबाईलमध्ये राहायचे, त्यांचा आज फोन आला आणि ते आम्हाला सगळी डिटेल्स विचारली आणि प्रॉपरली त्यांनी स्वतः तिथे ऑफिसमध्ये बसून काम करून दिलं.
ज्या ज्या रेशन कार्डसाठी आम्ही तीन चार महिने घुमून राहिलो तर आमच्या हातात.
आणि आम्हाला <laughs> म्हणजे ज्याच्याकडे आम्ही जात होतो त्यालाच आमच्याकडे पाठवलं. आता ही आहे सोशल मीडियाची पॉवर.
हा. आणि ज्या रेशन कार्डसाठी आम्ही तीन चार महिन्यापासून घुमून राहिलो होतो तोच अं, म्हणजे ते एका क्लिकवर होऊ शकते आम्हाला नंतर कळलं होतं. पण आम्ही नंतर पहिले करणार होतो, पण म्हटलं कशाला रिस्क घ्यायची, कोणाला कोणाची जॉब वगैरे जाऊ शकते अशामुळे. तर म्हणून आम्ही काय पण पण एक मेल करूनच टाकायची. आणि मेल केल्यानंतर आज त्यांनी स्वतःहून आमचं रेशन कार्डचं अप्लिकेशन सबमिट केलं.
पूर्ण सगळं. आणि त्याला म्हटलं मी कदाचित घराला मी म्हटलं होतं काल, कदाचित हा मेल जर बघन ना तर आपल्याला त्या ऑफिसमध्येही जायची गरज नाही पडणार.
आणि बाकायदा गरज पडणार नाही, तर तेच झालं.
<laughs> आणि तसंच झालं, ऑफिसमध्ये जायची गरज पडली नाही.
आणि आता मी चेक करून आलो आहे स्टेटस, त्याचं स्टेटस आहे D E O by operator.
Operator त्यांनी आजच सगळं काम केलं.
<laughs>
त्यांनी बोलला पण तो स्वतः की म्हणजे बघा जो ॲटिट्यूडने बोलत होता तो आता कसा बोलायला लागला आणि असं असते फरक. तर यांच्यावर ॲक्च्युली काही माहिती आहे काय आहे, लक्ष नाही आहे प्रॉपर, म्हणून हे लोक असे करतात.
सोर्स ऑफ
आता सगळे नाही करत, पण एखादा व्यक्ती असा निघतो आणि बायचान्स आता आमचं सारख्याचं काम त्यांच्याकडे जातं, त्याचं तर बॅड लक की आमच्यासारख्याचंच काम गेलं
आमच्यासारखंच काम गेलं.
आणि आम्ही त्याची वाट लावून ठेवली.
आतापर्यंत तिथे एवढे अप्लिकेशन केले,
तर खरं खरं म्हणजे ना तुम्ही इमानदारीने काम करा ना, ऑब्विस आहे ना तुम्हाला काही असा त्रास होणार नाही. पण आता आम्हाला त्रास झाला तर आम्ही कोणाला त्रास द्यायचा? ऑब्विस आहे आपण वोटिंग केलेलं आहे, आपण सिटीजन आहात, तर आपल्याला राईट्स आहे तेवढे, आपण करू शकतो यावर काही. आणि असं मला असं वाटतं की फायनली आमचं काम झालं आता.
आता जर नाही झालं तर त्याची त्याला गरम करून ठेवते.
ते सरळ नाही झालं म्हणून ते
आता इथे दिसत आहे रिक्वेस्टेड बाय, पहिले सेल्फ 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 दिसत होतं, आता बाय ऑपरेटर झाला इथे. म्हणजे स्वतः जे ऑपरेटर असते ते तहसीलमधले, त्यांनी अप्लिकेशन सबमिट केली आमची.
हं. म्हणजे गव्हर्नमेंट आता रेशन कार्ड बाहेरून नाही केलं आहे किंवा डायरेक्ट गव्हर्नमेंटच्या ह्याच्यातून केलेलं आहे, म्हणजे त्यांनी स्वतःच्या ह्याच्यातून करून दिलेलं आहे. असं आहे. ज्या गोष्टीसाठी तीन महिने चकरा मारल्या, आज त्याच व्यक्तीला आम्ही स्वतःकडे बोलवलं. याला म्हणतात पॉवर, सोशल मीडिया पॉवर. तर खरं सांगते तर या गोष्टी सगळ्यांना कळायला पाहिजे, पण बरेचसे लोक आहेत ज्यांना नाही कळत, बिचारे साधे लोक असतात ज्यांना नाही कळत आहे सगळं, तर ते बिचारे चकरा मारतात, कितीतरी चकरा मारतात. एक आजी होती आपल्या पुलगावच्या तिथे ऑफिसच्या तिथे बसली होती, मी इतक्या दिवसाची येत आहे बाई म्हणे, माझं एकही काम न.
हो,
मला कधी कधी कीव येते या म्हाताऱ्या लोकांवर ज्यांना नाही कळत या सगळ्या गोष्टी, तर त्यांचे तरी कामं करून द्यायला पाहिजे या लोकांनी लवकर.
तो असा सीन झाला. आणि आता वेळ झाला, आता पुष्कळ साडे अकरा वाजून राहिले. चला ब्लॉग आपण इथंच खतम करूया. आणि तुम्हाला हे वेगळं दिसत असेल, थोडंसं खाली लेटलो आहे, टी शर्ट अंदर डोकं घुसलं टी शर्टच्या अंदर. तर ब्लॉग आपण इथेच खतम करूया. ब्लॉग आज जर आवडला असेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा आणि नवीन असाल तर लाईक करा. नाही, चुकीचं बोललो. नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा आणि ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक करा, ठीक आहे. आणि बघितलं तुम्ही सोशल मीडियाचा पॉवर असा असते, तर तुम्हाला जर काही असं काही करायचं असेल ते स्वतःच्या रिस्कवर करा, कारण की प्रत्येक वेळेस सक्सेस होईल असं काही नसते. आमचं झालं म्हणून तुमचं होईल असं काही नसते, ठीक आहे. तर चला बाय, भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत till then bye bye, take care.
अबे साले.